नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी अळीव म्हणजेच हलीमच्या खीरची रेसिपी तुम्हा समोर घेऊन आलेली आहे. अळीवमध्ये कॅल्शियम आणि आयरनचे प्रमाण भरपूर असते, तसेच ए, ई व सी जीवनसत्वसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतात. बाळातीन बाईसाठी खूप अशी उपयुक्त असते. त्याचबरोबर कंबरदुखी, केस गळती, त्वचेसाठी सुद्धा ही खीर एकदम रामबाण असा उपाय आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला मी इथे अळीवला निवडून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर ते आपण इथे साफ करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे या चम्मचने 4 चम्मच अळीव घेतलेला आहे, म्हणजेच एका व्यक्तीला 2 चम्मच या प्रमाणामध्ये मी इथे 4 चम्मच अळीव घेतलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त पण पाणी अळीवामध्ये टाकायचं नाही, कारण का तर आपण याच्यामध्ये दूध टाकणार आहे, त्यामुळे थोडंसं अळीवाच्या वर येईल इतपतच पाणी टाकायचं आहे. त्यामुळे अळीवाला फुलायला मदत होते. आता ह्यावरती मी झाकण ठेवून अर्धा तासासाठी किंवा 1 तासासाठी इथे मी भिजत ठेवणार आहे. आता अर्धा तास झालेला आहे. अर्ध्या तासानंतर बघा हलीम मस्त असे फुगलेले आहेत. जसे आपल्याला पाहिजे होते तसेच इथे फुलून आलेले आहेत. तुम्ही अळीवला दुधामध्ये सुद्धा भिजवू शकता, पाण्यातच भिजव असं काही नाही. अळीवलाच हलीम म्हणतात आणि हलीमलाच अळीव पण म्हणतात. बघा हे आपले अळीव काय सॉफ्ट झालेलं आहे, खूपच सॉफ्ट झालेले आहेत, एकदम मस्त फुलून आलेले आहेत. आता आपण याला एका पातेल्यामध्ये ह्याच्यात काढून घेऊयात आणि थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे हलीम गॅसवर शिजत ठेवणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने ह्याला शिजत ठेवायचं आणि शिजत ठेवताना ह्याला चम्मचने थोडंसं कंटिन्यू हलवत राहायचं आहे. जर तुम्ही अळीवला हलवला नाहीत तर ते या पातेल्याच्या बुडाला चिटकते आणि खीरला त्याचा थोडासा वास लागतो, त्यामुळे ह्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडीशी इलायची ॲड करून घेत आहे. बघा अशा पद्धतीने थोडीशी इथं इलायची टाकून घ्यायची.
त्यानंतर मी इथे अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर इथे टाकून घेऊ शकता. थोडंसं 5 मिनटं शिजल्यानंतर इथे मी 1 वाटी दूध याच्यामध्ये ॲड करून घेत आहे. हवं तर तुम्ही थोडंसं जास्त पण टाकू शकता. खीर बनवताना दूध कमी जास्त टाकलं तरीही चालतं. आता 5 मिनिट फक्त आपल्याला इथे अळीवची किंवा हलीमच्या खीरला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ याच्या मला शिजवायचं नाही. आता मी इथे या चम्मचने 2 ते 3 चम्मच इथे तूप टाकून घेत आहे. तुपामुळे काय होते, खिरीला एकदम छान अशी चव येते आणि तूप खायलासुद्धा खूप पौष्टिक असतं. तसेच ही खीर बाळातनीला खूप अशी उपयुक्त असते, त्यामुळे बाळाला दूधसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये येत असते आणि कॅल्शियम आणि आयरनचं ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाण असल्यामुळे आठवड्यामधून 3 ते 4 वेळा तरी प्रत्येक जणांनी खायला हवी, इतकी पौष्टिक अळीवाची खीर असते. बघा तुम्ही अशा पद्धतीने अळीवाची खीर तुम्ही सुद्धा बनवू शकता. अळीवाच्या खिरीचे भरपूर असे फायदे आहेत आणि आयुर्वेदानुसार ती खूप अशी औषधीयुक्त अळीवाची खीर असते, त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बनवा. आणि अळीवाची खीर बनवण्यासाठी अगदी 15 मिनिटसुद्धा लागत नाहीत. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनच्या बटनावर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात पहिले तुम्हाला येईल.